सर्वसामान्य शेतकरी आणि वाहतूकदारांची ऊसतोडणी मुकादमांकडून होणारी फसवणूक रोखण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील. आमदार शशिकांत शिंदे यांनी उपस्थित केला प्रश्न. संपूर्ण राज्यात ऊसतोडणी मुकादमांकडून सर्वसामान्य शेतकरी आणि वाहतूकदारांची फसवणूक होत असल्याचे चित्र सर्रास दिसत आहे. एकट्या सातारा जिल्ह्यात गेल्या दोन वर्षांमध्ये अठरा कोटी रुपयांची फसवणूक झालेली आहे. या संदर्भात माहिती खरी आहे. शेतकरी आणि वाहतूकदारांना दिलासा देण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे, अशी माहिती सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी दिली. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये आपण ऊसतोडणी मुकादमांकडून शेतकरी व वाहतूकदारांची होत असलेल्या फसवणुकीबाबतचा प्रश्न उपस्थित केला होता. त्यावर सरकारने सकारात्मक भूमिका घेतली आहे, अशी माहिती आमदार शशिकांत शिंदे यांनी शुक्रवारी दुपारी साडेबारा वाजता दिली. सातारा जिल्ह्यात ऊसतोडणी मुकादमांकडून शेतकऱ्यांची आणि वाहतूकदारांची फसवणूक झाल्याच्या एकशे अकरा तक्रारी दाखल झालेल्या आहेत. केवळ सातारा जिल्ह्यात नव्हे तर अन्य भागात देखील तक्रारींचे प्रमाण मोठे आहे. शेतकरी आणि वाहतूकदारांची फसवणूक रोखण्यासाठी सरकार कोणती कारवाई करणार आहे, असा प्रश्न उपस्थित केला होता. या प्रश्नांवर सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी वस्तुस्थिती खरी असल्याचे मान्य केले. साखर कारखाना व्यवस्थापन, वाहतूकदार मुकादम आणि ऊसतोडणी कामगार यांच्यामधील उचल तथा अग्रिम रक्कम वाटप या आर्थिक व्यवहारास स्वतंत्र कायदा करून कायद्याच्या कक्षेत आणण्याबाबत समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीचा अहवाल आला असून विधेयक तयार करण्यात आले आहे. त्या विधेयकाचा मसुदा विधी व न्याय विभागाला दिनांक पंचवीस जून रोजी सादर करण्यात आला आहे, अशी माहिती मंत्री पाटील यांनी दिली. एकूणच सातारा जिल्ह्यातील सर्वसामान्य शेतकरी आणि तोडणी वाहतूकदारांच्या विषयात आमदार शशिकांत शिंदे यांनी प्रश्न उपस्थित केल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. फलटण तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा, आमदार सचिन पाटील यांची विधानसभेत मागणी, राज्य सरकारचे वेधले लक्ष. फलटण तालुक्यामध्ये मे आणि जून या दोन महिन्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे पावसाने वर्षभराची सरासरी गाठली आहे. जमीन ओली असल्याने खरीप हंगाम लांबला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. राज्य सरकारने फलटण तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी विधानसभेत केली आहे. सरकार निश्चितपणे या मागणीचा विचार करून दिलासा देईल, असा विश्वास आमदार सचिन पाटील यांनी व्यक्त केला. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये आमदार पाटील यांनी फलटण तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली आहे. त्याबाबत त्यांनी शुक्रवारी सकाळी साडेदहा वाजता त्यांनी स्थानिक पत्रकारांना माहिती दिली. मे आणि जून महिन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे फलटण तालुक्यात शेतीच्या कामांमध्ये मोठ्या अडचणी निर्माण झाल्या आहेत. शेतीबरोबरच शेतीशी निगडीत इतर कामे करणे अवघड झाले आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत आणि आर्थिक संकटात सापडला आहे. फलटण तालुक्यात एकूण दहा महसूल मंडल आहेत. सर्व महसूल मंडलामध्ये एकापेक्षा जास्त पावसाचे प्रमाण असून सर्वत्र मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. मे आणि जून महिन्याच्या सुरुवातीलाच पडलेला पाऊस ठराविक अंतराने आणि दिवसाने पाऊस पडत असल्याने पे पेरणीसाठी आवश्यक वातावरण तयार झालेले नाही. जमिनीला वापसा आला नसल्याने पेरण्या खोळंबल्या आहेत. सततच्या पावसाने जमिनीवर ओल आहे. तसेच पालेभाज्या पिकांच्या वाढीवर, उत्पन्नावर मोठा परिणाम झाला आहे. एकूणच शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. त्यामुळे त्याला पीक कर्ज भरणे अशक्य झाले आहे. युतीचं सरकार नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहते. शेतकऱ्यांना मदत करणारे सरकार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी दूर होतील अशी अपेक्षा आमदार पाटील यांनी व्यक्त केली.
माझा मतदारसंघ फलटण तालुक्यामध्ये मे आणि जून महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी कामा कामामध्ये मोठ्या अडचणी निर्माण झाल्या आहेत. पेरण्या खोळंबल्या असून शेतीत इतर कामे करणे अवघड झाले आहे आणि त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत, आर्थिक संकटात सापडला आहे. तालुक्यात एकूण दहा महसूल मंडळ आहेत.
ऑनलेख त्यांना ठेवायचं आहे का? ऑनलेख कुणाला ठेवायचं?
सर्व महसूल मंडळामध्ये एकापेक्षा जास्त वेळा मे महिन्यामध्ये पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात झालं आहे आणि मे महिन्यातील शेवटच्या आठवड्यात व जून या महिन्यात पाऊस वार्षिक सरासरी एवढा जवळपास चारशे सत्तावन्न मिलीमीटर पाऊस झाला आहे.
ऑनलेख त्यांना ठेवायचं का? संपवायचं? तुम्ही म्हणाल तसं.
नैसर्गिक आपत्ती अनुषंगाने केलेले पंचनाम्यानुसार बागायत क्षेत्रा बागायत पिकांचे एकवीसशे शहाऐंशी व फळपीक फळपिकांचे क्षेत्र दोनशे नव्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी हेक्टर असे एकूण चोवीसशे शहाऐंशी पॉईंट त्र्याहत्तर हेक्टर क्षेत्रावरती म्हणजे तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान झाले आहे.
मी थांबतो.
सदर नुकसानीचे पंचनामे पूर्ण झालेत, पण खरीप हंगामाच्या सुरुवातीलाच पडलेला पाऊस ठराविक अंतराने दिवसाने पडत असल्याने पेरणीसाठी आवश्यक वापसा व वातावरण मिळालेलं नाही. त्यामुळे पेरण्या खोळंबल्या असून तालुक्यातील एकूण सर्वसाधारण क्षेत्रापैकी मागील आठवड्यापर्यंत जवळपास तीस टक्के पेरण्या झाल्या असून सत्तर टक्के क्षेत्रावर आज अखेर पेरणी झालेली नाही आणि त्यामुळे आवश्यक वापसा नसल्यामुळे पेरणीसाठी व शेतीच्या इतर कामासाठी विलंब होत असून खरीप हंगाम लांबणी लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. खरीप खरीप हंगाम लेट झाल्यामुळे उत्पादनात घट येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे माझ्या तालुक्यातील फळपिकांचे क्षेत्र पंचवीसशे हेक्टर आहे असून त्यामध्ये मुख्यत्वे सीताफळ, डाळिंब सोबत आंबा, अंजीर, आवळा, पेरू आणि चिक्कू, द्राक्ष असे जवळजवळ वीस प्रकारची फळं माझ्या तालुक्यामध्ये येत असतात. तर मे व जून महिन्यात झालेल्या पावसामुळे सीताफळ, डाळिंब पिकाचे बहार वाया गेले आहेत. सततच्या पावसाने जमिनी ओलावा राह राहिला असल्याने इतर फळबागांचे तसेच पालेभाज्या पिकांच्या वाढीवर व उत्पन्नावर मोठा परिणाम झाला आहे आणि त्या परिणामामुळे शेतकरी आर्थिक संकटात आलेला आहे.
त्यामुळे पीक कर्ज भरणे अशक्य झाले आहे. त्यामुळे आपलं मायबाप सरकार, आपलं स आपलं युतीचं सरकार नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं असतं, शेतकऱ्यांना मदत करणारं सरकार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या अडचणी दूर होतील अशी मी आशा व्यक्त करतो.
संपूर्ण महाराष्ट्रात गुटखा बंदीची प्रभावी अंमलबजावणी करावी, अन्न व औषध प्रशासन विभाग सक्षम करावा, आमदार मनोजदादा घोरपडे यांची विधानसभेत मागणी. महाराष्ट्रात गुटखा बंदी लागू आहे. महाराष्ट्रात कुठेही गुटख्याचे उत्पादन होत नाही, मात्र मोठ्या प्रमाणावर गुटखा विक्री सुरू आहे. यामध्ये अन्न व औषध प्रशासन तसेच पोलीस दलाचे अधिकारी गुंतले असून त्यांचे नाव कुठेही येत नाही अथवा त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाही. राज्य सरकारने गुटखा बंदी अधिक तीव्र करावी आणि अन्न व औषध प्रशासन विभाग सक्षम करून कारवाया चालू ठेवाव्यात, अशी मागणी कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांनी केली आहे. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये शुक्रवारी सकाळी साडेदहा वाजता आमदार मनोजदादा घोरपडे यांनी लक्षवेधीद्वारे गुटखा बंदीच्या विषयावर लक्ष वेधले. राज्य सरकार आरोग्याच्या बाबतीत खर्च करते, मात्र आरोग्याचे प्रश्न निर्माण होणाऱ्या गुटखा या विषयावर मात्र प्रभावी कारवाई होत नाही. केवळ गुटखाबंदी करून चालणार नाही, तर त्यावर तीव्र कारवाई केली पाहिजे, अशी अपेक्षा व्यक्त करत आमदार मनोजदादा घोरपडे यांनी अन्न व औषध प्रशासन विभाग सक्षम करण्यासाठी तेथे अधिकारी आणि कर्मचारी भरती करावी, अशी मागणी केली आहे.
अध्यक्ष महोदय, खरं तर महाराष्ट्र राज्यामध्ये कुठेही या ठिकाणी गुटख्याचं उत्पादन होत नाही, परंतु सर्व गुटखा हा परराज्यातून येतो आणि त्यामध्ये बऱ्याच वेळा एफ डी एचे अधिकारी, त्याच पद्धतीनं पोलीसचे काही अधिकारी बऱ्याच वेळा ह्यांचे लागेबांधे या ठिकाणी यांनी संबंधित गुटखा माफियांच्या बरोबर हातमिळवणी केलेली आहे, परंतु त्या अधिकाऱ्यांच्यावर आजपर्यंत कसलीही कारवाई झालेली कधी ऐकवत नाही. फक्त पेपरमध्ये हातमिळवणी केलेले आजपर्यंत ऐकायला मिळालेलं आहे. आणि अन्न सुरक्षा हा एवढा मोठा विषय आहे की या ठिकाणी आज आपण महात्मा फुले जनआरोग्य असेल, मुख्यमंत्री सहाय्यता निधी असेल, प्रत्येक गोष्टीच्या माध्यमातून या ठिकाणी उपचारासाठी पैसे देत असतो. एवढा मोठा पैसा जे तिकडं आपण लावतो त्याच्याऐवजी अन्न भेसळीच्या विरोधात जर आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं, जे आता सांगितलं एकशे नव्वद आता अधिकारी मी भरलेत, पण हेच उत्तर मागच्या सहा महिन्यापूर्वीच आहे. खरं तर या ठिकाणी कॅगच्या रिपोर्टप्रमाणे किमान अकराशे अधिकारी या ठिकाणी नेमले पाहिजेत आणि ह्यासाठी खरं तर अर्थसंकल्पामध्ये फार मोठ्या प्रमाणावर भरीव तरतूद पाहिजे. आरोग्याची तरतूद कमी करायची असेल तर आपल्याला या ठिकाणी या एफ डी एची तरतूद वाढवणं हे फार गरजेचं आहे आणि हा अतिशय म्हणजे गांभीर्याने घेण्यासारखा हा विषय आहे. त्यामुळं आपण ह्या विषयाच्या संदर्भात आपल्याकडे प्रयोगशाळेची तेवढी तरतूद नाही, तर N A B L accredited ज्या काही खाजगी प्रयोगशाळा आहेत त्या ठिकाणी नमुना तपासण्यासाठी आपण आर्थिक तरतूद करणं सुद्धा त्या ठिकाणी गरजेचं आहे आणि ते जर केलं तर ह्याला फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गती मिळेल आणि गुटखाची जी काही बंदी आहे त्याच्यावर चांगल्या पद्धतीने आपल्याला चाप लावता येईल. तर त्या संदर्भात थोडंसं N A B L accredited लॅबच्या संदर्भात त्यांना निधी कसा देता येईल ह्याचं नियोजन आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं करावं अशी माझी मंत्री महोदयांना सुद्धा विनंती आहे. आणि एफ डी एची जास्तीत जास्त या ठिकाणी स्टाफ कसा मोठ्या प्रमाणावर वाढवता येईल याचं नियोजन होणे फार गरजेचं आहे.
कोरेगाव तालुक्यात पंचेचाळीस ग्रामपंचायतींमध्ये सरपंच पदासाठी सर्वसाधारण आरक्षण. कोरेगाव तालुक्यातील एकशे बेचाळीस ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाचे आरक्षण सोडत शुक्रवारी सकाळी साडे अकरा वाजता मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीतील तहसीलदार कार्यालयात काढण्यात आली. शालेय विद्यार्थ्याच्या हस्ते आरक्षणाच्या चिठ्ठ्या काढण्यात आल्या. प्रांताधिकारी प्रमोद कुदळे यांच्या अध्यक्षतेखाली आणि तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेल्या या आरक्षण सोडतीसाठी विविध गावचे ग्रामस्थ आणि राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी उपस्थित होते. कोरेगाव तालुक्यात निवडणूक होणाऱ्या ग्रामपंचायतींची संख्या एकशे बेचाळीस असून सरपंच पदासाठी फेर आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. अनुसूचित जाती महिलांसाठी सात जागा, अनुसूचित जाती खुला सहा जागा, अनुसूचित जमातीसाठी एक, नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलांसाठी एकोणीस जागा, नागरिकांचा मागास प्रवर्ग खुला यासाठी एकोणीस जागा, तर सर्वसाधारण प्रवर्गातील महिलांचा महिलांसाठी पंचेचाळीस जागा आणि सर्वसाधारण खुला पंचेचाळीस जागा अशी आरक्षित पदे निश्चित करण्यात आली होती. सर्वसाधारण आरक्षण खुला पंचेचाळीस ग्रामपंचायतींचा समावेश आहे खालीलप्रमाणे: अनपटवाडी, अनभुलेवाडी, अरबवाडी, आझादपूर, आसनगाव, कनेरखेड, करंजखोप, काळोशी, कोलवडी, खामकरवाडी, खेड नांदगिरी, गुजरवाडी, पळशी, चौनेश्वर, चिमणगाव, जरेवाडी, जामखुर्द, तांबी, तारगाव, त्रिपुटी, धुमाळवाडी, नांदगिरी, नांदवळ, पिंपोडे खुर्द, पिंपोडे बुद्रुक, पेटकिनी, फडतरवाडी, बनवडी, बर्गेवाडी, बोधेवाडी, भाडळे, बोबडेवाडी, भक्तवडी, भाकरवाडी, भाटमवाडी, भावेनगर, भिवडी, राऊतवाडी, रुई, लासुर्णे, वाठार स्टेशन, विखळे, शिरंबे, शेंदुरजणे, शेलटी, सायगाव, धामनेर, हासेवाडी आणि हिवरे. सर्वसाधारण आरक्षण महिला पंचेचाळीस ग्रामपंचायतीचा समावेश आहे खालीलप्रमाणे: अंभेरी, अपशिंगे, आसगाव, कठापूर, कवडेवाडी, किन्ही, कुमठे, खडकडवाडी, खिरकंडी, चंचळी, चांदवडी, चोरगेवाडी, चौधरवाडी, जगतापवाडी, तांदूळवाडी, दरेतर्फ तांब, दहेगाव, दुघी, दुधनवाडी, धामनेर, नलवडेवाडी, तारगाव, नायगाव, पवारवाडी, बिचुकले, बोधेवाडी, चिमणगाव, बोरीव, भंडारमाची, भाडळे, मधवापूरवाडी, मुगाव, मोरबेन, मोहितेवाडी, रामोशीवाडी, रिकीबदरवाडी, वाघजाईवाडी, तडवळेसमद, वाघोली, वाठार किरोली, वेळू, शिरडोन, साठेवाडी, सायगाव एकंबे, सासुर्वे, सुरली, सुलतानवाडी, होलेवाडी. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी खुल्या असलेल्या एकोणीस ग्रामपंचायतीचा समावेश आहे खालीलप्रमाणे: अंबोडेसमद, वाघोली, आसरे, किरोली, कोंबडवाडी, गुजरवाडी, टकले, घाडगेवाडी, चिलेवाडी, जळगाव, टकले, नागझरी, नागेवाडी, निगडी, नाळेवाडी, बेलेवाडी, बोरगाव, रंदुल्लाबाद, वाघोली, सोनके आणि सोळशी. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी महिलांसाठी एकोणीस ग्रामपंचायतींचा समावेश आहे. खालीलप्रमाणे: आंबोडे समत कोरेगाव, एकसळ, जाम बुद्रुक, जायगाव, तडिये, देऊर, नलवडेवाडी, बिचुकले, न्हावी बुद्रुक, परतवडी, पळशी, पाडळी स्टेशन, भीमनगर, भोसे, मंगळापूर, रेवडी, वडाचीवाडी, सर्कलवाडी, साप आणि सिद्धार्थनगर. अनुसूचित जातीसाठी खुले सहा ग्रामपंचायतींचा समावेश आहे तो खालीलप्रमाणे: आर्वी, एकंबे, गोडसेवाडी, पिंपरी, वेलंग कनेरखेड, वेलंग शिरंबे. अनुसूचित जातीसाठी महिला सात ग्रामपंचायतींचा समावेश आहे खालीलप्रमाणे: गोळेवाडी, घिगेवाडी, जाधववाडी, तडवळे समत कोरेगाव, बोरजाईवाडी, दुर्गळवाडी आणि सांगवी. अनुसूचित जमातीसाठी गोगावलेवाडी ग्रामपंचायतीचा समावेश आहे.
आज जे आरक्षण आपण टाकणार आहे त्या आरक्षणानुसारच आता सगळ्या निवडणुका होणार आहेत. म्हणजे त्या बावीसची निवडणूक पण कशी होईल, आज जे आरक्षण पडेल त्याच्यानुसारच त्या बावीस लोकांची पण निवडणूक होणार आहे. तर आता हे आपले पद आहे, राखीव किती आहे ते कॅटेगरी वाईज दिलेले आहे. तर आता आरक्षणाचा सिक्वेन्स जो आहे आपण आरक्षण काढताना तो असा असणार आहे. सुरुवातीला आपण अनुसूचित जातीचं आरक्षण काढणार आहे, त्यानंतर अनुसूचित जमातीचं, त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि त्यानंतर मग सर्वसाधारण, असा आपला सिक्वेन्स असणार आहे.
कोरेगाव येथील शेतीनिष्ठ शेतकरी अमोल भोसले यांच्या धरणे आंदोलनास उत्स्फूर्त प्रतिसाद. सोमवारपासून आंदोलनाची दिशा बदलण्याचा दिला इशारा. एकसळ तालुका कोरेगाव येथील स्वातंत्र्य सैनिक दादासाहेब साखवळकर सहकारी पतसंस्थेच्या ठेवीदारांना वीस टक्के ठेव रक्कम मिळावी यासाठी कोरेगावातील मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीसमोर शेतीनिष्ठ शेतकरी अमोल भोसले यांनी सुरू केलेल्या धरणे आंदोलनास चौथ्या दिवशी शुक्रवारी ठेवीदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अनेक ठेवीदारांनी आपली गाऱ्हाणी मांडत पाठिंबा दिला आहे. सोमवारपासून आंदोलनाची दिशा बदलणार असल्याचा इशारा अमोल भोसले यांनी दिला आहे. शिवकृपा सहकारी पतपेढीने विलीन करून घेतलेल्या या साखवळकर पतसंस्थेच्या ठेवीदारांना न्याय द्यावा यासाठी मी मे महिन्यापासून पत्रव्यवहार केला आहे. मात्र संस्था पातळीवर त्याकडे लक्ष देण्यात आले नाही. सर्वसामान्य गोरगरीब आणि शेतकरी कुटुंबातील ठेवीदार आहेत, त्यांना ठेव रक्कम मिळावी हा माझा हेतू आहे. शिवकृपा पतपेढीमध्ये अन्य दोन संस्था विलीन करण्यात आलेल्या आहेत. त्यातील ठेवीदारांना शंभर टक्के रक्कम परत देण्यात आली आहे. मग साखवळकर पतसंस्थेच्या ठेवीदारांबाबत दुजाभाव का करण्यात आला असा सवाल भोसले यांनी केला आहे. दरम्यान कोरेगाव ग्रामपंचायतीचे माजी सदस्य किशोर नानासाहेब बर्गे यांनी अमोल भोसले यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत याविषयी ठेवीदारांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले.
मी किशोर नानासो बर्गे, माजी ग्रामपंचायत सदस्य.
मी या साकवाळकर पतसंस्थेचा फार जुना सभासद होतो. ती ज्या वेळेला पतसंस्था शिवकृपा पतसंस्थेमध्ये विलीन झाली त्यावेळेला काही सभासदांना किंवा आम्हाला असं सांगण्यामध्ये आले की ती विलीन केल्यानंतर तुमचे शेअरचे जे पैसे आहेत ते तुम्हाला मिळले मिळतील. परंतु आता या शिवकृपा पतसंस्थेनं स- सर्वसामान्य शेतकरी व मध्यमवर्गीय यांचे जे शेअरचे पैसे आहेत ते आज तागायत परत दिले नाहीत, ठेवी त्यांनी परत दिले नाहीत आणि कर्ज मात्र त्यांनी तातडीनं वसूल केलं, व्याजाचं वसूल केले आणि त्या कर्जाला कुठेही सूट दिली नाही, परंतु त्यांनी ठेवी देताना दिल्या नाहीत आणि सर्वसामान्य शेतकरी व मध्यमवर्गीयांच्या ठेवी ते, अं, शेअरचे पैसे त्यांनी परत दिले नाहीत. यासाठी आमचे मित्र अमोल भोसले यांनी जे उपोषण केलेलं आहे त्या उपोषणाला माझा आणि सर्व अ, सर्वसामान्य शेतकरी, ठेवीदार, सभासद व गोरगरीब यांचा त्यांना पाठिंबा आहे असं मी जाहीर करतो.